हॅलो, नमस्कार. मी आहे प्राची. तर आज आपण बनवतोय पनीरची अशी आगळी वेगळी रेसिपी, पनीरची भुर्जी. तर रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मी रेसिपी पनीरच्या भुर्जीसाठी छान बारीक चिरलेला कांदा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये कांदा कापून साईडला ठेवला आहे आणि मी एक 250 ते 200 ग्रॅम पनीर घेतले. पनीर छान बारीक कुस्करून घ्यायचं आहे आणि एकदम असं बारीक करायचं आहे, किसणीने किसायचं नाही आहे, नाहीतर त्याचा खूप असं लगदा होऊन जातो. मॅश करायचं पण नाही आहे, हाताने छान कुस्करून घ्यायचं आहे. आणि एकीकडे छान मी कढई गरम करून घेतली आहे. 2 चमचे तेल टाकल्यानंतर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मी त्याच्यामध्येच टाकणार आहे आता मोहरी, जिरे. मोहरी जिरे छान तडतडले, त्यात मी टाकते बारीक चिरलेला कांदा. कांदा छान लाल परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल होण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, जेणेकरून पटकन असा कांदा लाल होईल. कांदा छान असा लाल झालेला आहे. आता मी ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये काही स्पायसेस टाकणार आहे. पण कांदा छान लाल झाला आहे, तर आता मी याच्यामध्ये टाकते थोडीशी हळद, थोडीशी म्हणजे 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. लाल तिखटाची तुम्ही क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, कसं स्पायसी हवं आहे, कसं कमी स्पायसी हवं आहे. आणि त्याच्याचमध्ये मी टाकलं आहे थोडासा अर्धा चमचा धणे पावडर आणि एक गरम मसाला. माझ्याकडे थोडासा एक भुर्जी मसाला म्हणून होता, तो सुद्धा टाकला मी त्याच्यामध्ये. नसेल हा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसला तरीही चालेल. त्याच्याऐवजी फक्त तुम्ही हळद आणि लाल तिखट टाकलं तरीसुद्धा ही भुर्जी खूप छान होते. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आहे. त्याचं कारण असं की आपले जे मसाले आहेत ते जळणार नाही आणि छान असं स्मोकी फ्लेवरसुद्धा येईल मसाल्यांना. आणि आता थोडंसं पाणी आणि कांदा मिक्स झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकते आपण मॅश केलेलं पनीर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे पनीर. आणि एक 5 ते 10 मिनटं आपण झाकण ठेवून कमी गॅस करून वाफेवरती ही भाजी शिजवून द्यायची आहे. छान तेल सुटेस्तवर शिजवून द्यायची, जोपर्यंत त्याचा दुधाचा स्मेल जात नाही तोपर्यंत.
तर छान अशी साधी सोपी पटकन होणारी अशी पनीरची भुर्जी आणि हेल्दी म्हणजे प्रोटीन रिच अशी हेल्दी रेसिपीसुद्धा मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मी सोप्या सोप्या रेसिपी ज्या माझ्या घरामध्ये होत असतात त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर thank you.